राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे काल आपल्या भाच्याच्या लग्नानिमित्त एकत्र आले आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. याच संदर्भात आज ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. दोन भाऊ एकत्र आले त्याचा नक्कीच आनंद आहे, पण महाराष्ट्राचे शत्रू असलेले मोदी शहा राज ठाकरेंचे आयडॉल असल्याची टीका राऊतांनी केली आहे. दरम्यान मनसेचे नेते प्रकाश महाजनांनीही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीवरती प्रतिक्रिया दिली आहे.
मी राज ठाकरे यांच्याबरोबर सुद्धा जवळून काम केलेलं आहे. उद्धव ठाकरे माझ्या पक्षाचे नेते प्रमुख आहेत, तेही माझ्या जवळचे माझे भाऊ आणि मित्राप्रमाणेच आहेत. काल दोन भाऊ एकत्र आले याचा नक्कीच महाराष्ट्राला आनंद होतो. ठाकरे कुटुंबावर महाराष्ट्राचं जीवापाड प्रेम आहे, एक लक्षात घ्या. ठाकरे कुटुंबाचं या महाराष्ट्राशी एक नातं आहे. राज ठाकरे यांनी स्वतःचा एक पक्ष स्थापन केला आहे, त्या पक्षाच्या वतीने ते भारतीय जनता पक्षाबरोबर राहून काम करतात. devendra fadnavis, नरेंद्र मोदी, अमित शहा हे त्यांचे आयडॉल आहेत. आमच्या पक्षाची भूमिका आहे की नरेंद्र मोदी, अमित शहा, devendra fadnavis हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. दुर्दैवानं राज ठाकरे हे अशा लोकांची भलामण करतात.
हे पहा, दोन भावांनी कधीही एकत्र येणं हे अत्यंत काय कौतुकास्पद आहे, स्तुत्यपर आहे. पण शेवटी त्या दोन भावानं ठरवलं पाहिजे. ते दोन भाऊ एकत्र आले तर आम्हा कार्यकर्त्यांना त्याची काय अडचण वाटण्याचं कारण नाही.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.